नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. तीन दिवसांच्या परदेश दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वॉशिंग्टन इथं पोहोचले. वॉशिंग्टन इथं होणाऱ्या जागतिक अणुसुरक्षा शिखर परिषदेत ते सहभागी होतील. दोन दिवसांच्या या परिषदेत पन्नासहून अधिक राष्ट्रप्रमुख आणि पाच आंतरराष्ट्रीय संस्थांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. अणुसुरक्षेशी असलेल्या सुरक्षा उपायांविषयी या परिषदेत विशेष चर्चा होईल. तसंच आण्विक दहशतवादाचा जगाला असलेला धोका कमी करण्याबाबतही परिषदेत विचारमंथन होईल. कोलकात्याच्या उत्तर भागात उड्डाणपुलाचं बांधकाम कोसळून आज झालेल्या अपघातामध्ये सतरा मरण पावले असून सत्तर जण जखमी झाले आहेत. अत्यंत गजबजलेल्या भागात हा अपघात झाला. रस्त्यावरील वाढत्या गर्दीचा ताण कमी करण्यासाठीच उड्डाणपुलाची उभारणी करण्याचं काम सुरू आहे. अपघातामधील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. कोसळलेल्या पुलाखाली अनेक दुचाकी गाड्या आणि एक बस गाडली गेल्याचं वृत्त पीटीआय वृत्तसंस्थेनं दिलं असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. प्रशासनातील अधिकारी लोकप्रतिनिधी यांच्यातील कथित संघर्षावरून आज विधानसभेत गदारोळ झाला. त्यामुळे कामकाज अध्यक्षांनी तीन वेळा स्थगित केलं. आमदारांच्या हक्कांच्या रक्षणासाठी आवश्यक ते सुधारित आदेश हे अधिवेशन संपेपर्यंत काढले जातील असं आश्वासन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर दिलं. तसंच जनतेच्या कामांचा निपटारा लवकर होत नाही याकडे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी मंत्र्यांचं लक्ष वेधत जनतेच्या फायलींचा निपटारा लवकर होण्यासाठी कायदा अधिक कडक करा असा सल्ला दिला. मुंबई भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश पांडे यांनी केलेल्या कथित विनयभंग प्रकरणी त्यांना तातडीनं अटक करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांनी स्थगन प्रस्तावाद्वारे दिली. त्यावर कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं. राज्यात होणारी वाळू चोरी, अवैध उपसा आणि महसूल खात्यांमधील प्रलंबित खटले या विषयावर सभागृहात चर्चा झाली. राज्यातल्या केबल चालकांना सेट टॉप बॉक्स बंधनकारक करण्याविषयीची मोहीम सुरू असून ते न बसवणाऱ्या केबल चालकांच्या जोडण्या बंद करण्यात येतील अशी माहिती महसूल मंत्र्यांनी सभागृहात दिली. अभिनेत्री हेमा मालिनी यांना सरकारच्या धोरणानुसारच मुंबईत ओशिवरा इथं जागा देण्यात आली असं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं. नियम त्र्याण्णव अन्वये राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण पावसकर यांनी विचारलेल्या सूचनेला ते उत्तर देत होते. कलेला राजाश्रय मिळावा यासाठी शासकीय भूखंड सवलतीत देण्याचं सरकारचं पूर्वीपासूनचं धोरण आहे. हे धोरण बदलत नाही तोपर्यंत सवलतीत भूखंड देण्यात येतील असं त्यांनी सांगितलं. वापरात नसलेले सवलतीत देण्यात आलेले भूखंड परत घेण्याचा सरकार विचार करेल, यासाठी अशा भूखंडांची यादी करून आणि छाननी करून योग्य कारवाई करण्याचा सरकार प्रयत्न करेल असं खडसे यावेळी म्हणाले.
दर्जेदार आरोग्य सेवा, महिला सक्षमीकरण तसंच गुणवत्तापूर्ण शिक्षण यांच्यासह अन्य उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी आदर्श प्रशासनासाठी टाटा ट्रस्टबरोबर राज्य शासनानं नऊ सामंजस्य करार केल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. विधानभवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात आज सकाळी हे करार करण्यात आले. यावेळी टाटा ट्रस्टचे अध्यक्ष रतन टाटा, वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे, महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे, आरोग्यमंत्री दीपक सावंत, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट, राज्यमंत्री विद्या ठाकूर, राम शिंदे आणि टाटा ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. वैद्यकीय क्षेत्रामध्ये राष्ट्रीय कर्करोग ग्रीड तयार करून त्यामध्ये राज्यातील सर्व शासकीय विद्यालयांचा तसंच महाविद्यालयांचा समावेश करण्यात येणार आहे. कुपोषणासाठी पोषक आहार पुरवठा, प्रभावी आरोग्य सेवेसाठी सल्ला यंत्रणा, इंटरनेटद्वारे महिला सक्षमीकरण यासारख्या विविध योजना टाटा ट्रस्टच्या सहकार्यानं राज्यभरात राबवण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. महाराष्ट्र सदन गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ आणि त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांच्या कोठडीत तेरा एप्रिलपर्यंत वाढ करण्यात आली आहे. भुजबळ यांच्या न्यायालयीन कोठडीची मुदत संपल्यानं त्यांना आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. दरम्यान आठशे सत्तर कोटी रुपयांच्या महाराष्ट्र सदन आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी काल सक्तवसुली संचालनालयानं भुजबळ कुटुंबियांविरोधात सत्र न्यायालयात पहिलं आरोपपत्र दाखल केलं. सुमारे अकरा हजार पानांच्या या आरोपपत्रात छगन भुजबळ, समीर आणि पंकज यांच्यासह बांधकाम उद्योग क्षेत्रातल्या अनेक कंपन्यांची नावं आहेत. त्याशिवाय विनोद गोयंका, आसिफ बलवा, संजय काकडे यांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.